Standard.
हाँ, ये formation of the syllabus of second.
हा हे.
अच्छा, बसा बसा. What is the spelling of earth? Earth.
R
E R T.
T
What is the spelling of moon?
N double O
Moon म्हणजे काय?
वरती
आणि अर्थ?
वरती.
अर्थ वर आहे का? तू कुठं उभा आहे? Okay. Which what is the name of your school? आता ज्या शाळेचं what is that?
स्कूलचं नाव सांग तुझं, काय सांगितलं?
Second line.
S
Where it is? Is place?
कोणत्या गावाला?
पिंपळनेर ना?
Spelling of eating?
I E N G O.
E. Apple.
A double P L E.
Okay. Which is this figure? Read this.
Ninety three
Number दो.
Huh?
ninety three.
Spelling, you know, ninety-three spelling. Say.
N I N T Y T H R double E.
Huh? It's good.
हाँ, ये taken is the
It's good. Very good. तुझं काम करायचं का त्याचा प्रवेश घेतला का?
घेतला ना तो. हो.
आणि सहावीला कोणाचा आहे?
सहावीचा तो घरी राहतात.
त्यांचा मावशी याचा चुलत भाऊ, त्यांना वडील नाही, वडील नाही यांना या
हा का? मग त्याची परीक्षा आहे त्याची कोणाला? हा का?
बाबांचे चिरंजीव एक.
कसं काय काय
मागच्या वेळेला आले होते ते.
ते
काय झालं? चिरंजीवाचं काय झालं?
तो थोडा अटॅक आला होता.
बरं बरं. किती वर्ष होते?
पस्तीस.
हा का? एकच मुलगा, दोन मुलं आहे का?
हे दोघं मुलं आहेत.
बरं बरं. काय नाही, तुम्ही चांगला निर्णय घ्या घेतला इथं टाकायचा आणि तो हुशार पण आहे, मस्त होऊन जाईल, काही काळजी करा, राहील तो चांगला. हं? आम्ही आहे त्याची काळजी घ्या, काळजी.
पण ते असं होतं सर, ते आहे ना मोठ्या मुलाचा मुलगा, तो सिक्सला जाणार आहे, तर त्याचं ॲडमिशन जर झालं असतं तर बरं झालं असतं.
हां हां. हे बघा, मी ॲडमिशन आज झालं नसतं जर त्या पेपर चांगला लिहिला नसता.
हो.
आता तुम्हाला ते सर देतील ना त्याची प्रश्नपत्रिकेचं स्वरूप देतील ना, हिशोबाने अभ्यास कर म्हणा.
हो, दिला त्यांना.
ग्रुपला ॲड करून आज परत
हां, ग्रुप त्याला चांगला अभ्यास करायला लावा. मार्क पडले तर आम्हाला काय प्रवेश, त्याला वीस पैकी सोळा सतरा मार्क पडले पाहिजे. दहा आणि पाच आणि सहा याच्यावर प्रवेश होत नाही, कारण लई मुलं येतात. तर आपण देऊ त्याला कन्सेशन देऊ एक दोन मार्क तिकडे तिकडं, पण त्याला कमीत कमी सोळा सतरा तर मार्क पडले पाहिजे ना.
तो पण चौथी तिसरी पासून तो तिकडेच याला हो, आहे ना.
याच्यासारखं हुशार आहे का तो? मग घेऊन या, होऊन जाईल.
पण असं म्हणजे झालं तर पेपरमध्ये, नाही तर मग काही वेळेस मुलं हे व्यवस्थित करत नाही.
घेऊन या त्याला, तयारी करायला लावा. तो दिलेलाच आहे त्याला म्हणा असेच प्रकारचे पेपर येतील, लिहू शकतो तो पेपर चांगला. हां, काय तुमचा व्यवसाय काय आहे?
शेती.
ठीक, फोटो काढा सगळ्यांचा. शेती किती आहे?
पाच सहा एकर.
हा का, फक्त सगळं शेतीवरच शिकवणार काय मग?
शेतीवरच
काय शेती सध्या?
कांदे.
कोणतं गाव म्हणले?
पिंपळणे, साक्री तालुका.
अच्छा, आलं आलं लक्षात आलं. साक्री तालुका साक्री.
आहे.
आला म्हणत नाही आता. अच्छा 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 अच्छा. अजून चांगली शाळा बघून घ्या सगळं. हां, त्याला जेवण जेवू घाला आज, नाही का? वा, हुशार स्मार्ट मुली आहे ना?
हो.
हा? हुशार मुलं आणले
हो.
त्यांनी. ओळख व्हायच्या पूर्वीच अगोदर सोयीचा फायदा घेतलेला आहे. आता आता मला सांगतो, तुमच्या मुलाचा आमचा आम्ही फायदा उचलून घेतलेला आहे.
ते आपले दिव्यांनी नाही का?
हा, ते
वडील.
ते काका, ते आमदार आहेत,
सिक्स.
हा का?
माझे आमदार
नाही, हा ते माझे आमदार आबासाहेब आणि आपले दादांचे माझे मावस भावाचं फार्म हाऊसवर कायम येणं जाणं दादांचं, नाशिकच्या
हम्म.
अच्छा, आमदार साहेब, आमचे आमदार साहेब.
दादांचं. आता हो, तुमच्या आमदार एकदम घरचे संबंध.
हा,
हो का?
हो.
चालेल चालेल. आणि
आता मागच्या हप्त्यातच
त्यांनी फोटो पाठवले होते आपले आमदार साहेब फार्म हाऊसला गेलेले होते.
फार्म हाऊसला गेले होते, त्यांच्या फार्म हाऊसला बदलापूर फार्म हाऊस.
अच्छा,
भुजबळ साहेब होते, मावस भाऊ ते होते.
माझे व्याई
हा का?
मराठी
कोपरगावची वेळ आहे, कायम दादांचंच काम करतात. उल्हास दादा पवार माजी नगराध्यक्ष आहेत, दादांचंच काम करतात.
हो, तुमचे मुलं खुश आहेत का सगळे?
हो.
आता ते तुम्ही पाच सहा जण घेऊन येत होते,
हो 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 हो.
हो.
तर कोणी काही तक्रार सांगितली
नाही नाही
नाही नाही, यांनी नाही सांगितलं.
नाही ना?
नाही.
चालेल.
फक्त अजून स्ट्रिक्ट करा सर थोडं, जसं आपले अधिकारी झाले तसे हे पण थोडे मागे शिकायला पाहिजे.
हा, काय काय स्ट्रिक्ट करायला पाहिजे?
अभ्यासाचं स्ट्रिक्ट करा सर थोडं.
ते म्हणजे आणि हे आम्ही सगळे त्या ठिकाणी झाली साहेब व्हायला पाहिजे.
हो, लय स्ट्रिक्ट आहे. आता याच्यावर स्ट्रिक्ट केलं तर पोरं पळून जातील.
हा.
अभ्यासाच्या बाबतीत.
आहे असं पण चांगलं आहे ते, तब्येती वगैरे चांगले आहेत, करतील करतील.
हो हो.
चालेल या.
चला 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 चला.